आज आपण पुण्याचा प्रसिद्ध असलेला लक्ष्मीनारायण चिवडा अजिबात तेलकट न होता कुरकुरीत आणि संपेपर्यंत खुसखुशीत राहणारा कसा बनवायचा ते पाहूयात. त्या अगोदर हा आवाज ऐका, बघा मस्तच. या आवाजावरून तुमच्या लक्षात आले असेल की हा चिवडा किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. मसाला आतपर्यंत मुरलेला खुसखुशीत खमंग आणि चटपटीत हा दगडी पोह्यांचा चिवडा अर्धा किलोच्या प्रमाणात इथे बनवलेला आहे. हा चिवडा मस्त चटपटीत बनण्यासाठी एक खास मसाला मी घरीच बनवला आहे. त्यामुळे चिवड्यामध्ये असलेल्या प्रत्येक साहित्याला हा मसाला व्यवस्थित लागला जाईल आणि चिवड्यामध्ये तो मसाला व्यवस्थित मिक्स होईल यासाठी एक ट्रिकसुद्धा इथं मी वापरलेली आहे, ती सुद्धा आज तुमच्याबरोबर मी इथं शेअर करणार आहे. हा चिवडा अजिबात तेलकट होऊ नये म्हणून एक खास विशिष्ट पद्धत आपण वापरलेली आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. हा चिवडा बनवण्या अगोदर आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागते. चिवड्यामध्ये लागणारे साहित्य म्हणजे कढीपत्ता, हिरवी मिरची हे आपण अगोदर धुवून असं सुकत ठेवायचं आहे. मी इथे एक वाटी कढीपत्ता आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या धुवून घेतल्या आणि त्याच्या टॉवेलवर सुकत ठेवायच्या, चांगला कोरड्या करून घ्यायच्या. त्यामुळे आपला चिवडा हा चांगला संपेपर्यंत खुसखुशीत राहतो आणि अजिबात मऊ पडत नाही. तर इथे बघा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे चिवडा चांगला खमंग आणि चटपटीत होण्यासाठी इथे मसाला तयार करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे धने, एक चमचे जिरं, दोन चमचे बडीशेप, तीन चमचे कश्मीरी लाल मिर्च पावडर, दोन चमचे कलरवाली मिरची पावडर, एक चमचे चाट मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेले आहे. असं कोरडंच मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा, हा चटपटीत असा मसाला तयार होतो. हा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हा चिवडा हा आंबट गोड तिखट असतो. आंबटपणासाठी मी इथे चाट मसाला वापरलेला आहे, तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे वापरू शकता. अजून हा चिवडा खमंग होण्यासाठी इथे दोन गड्डी लसूण मी सोलून घेतलेला आहे. चांगला खलबत्त्यामध्ये आपण चेचून घेऊया. हा लसूण जास्त बारीक पेस्ट न बनवता असाच ओबडधोबड ठेवायचा, म्हणजे आपल्याला चांगला तळताही येतो आणि त्याचा फ्लेवर हा चांगला चिवड्यामध्ये हा मिक्स होतो. तर आता बघा चेचून झालेला आहे, तो एका वाटीमध्ये आपण काढून घेऊ. लसणाची चव या चिवड्यामध्ये एकदम बेस्ट लागते. तर आता दगडी पोह्यांचा चिवडा आपण बनवतोय, तर दगडी पोहे बघा हे आपल्या नॉर्मल पोह्यांपेक्षा थोडेसे जाडसर असतात. चांगले स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, थोडेसे चाळून सुद्धा घेतलेले आहेत. आपण सुरुवातीला जो कढीपत्ता सुकण्यासाठी ठेवला होता तो आता चांगला सुकलेला आहे बघा इथे, आणि चार पाच हिरवी मिरच्या त्या पण सुकलेल्या आहेत. मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि आता चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर इथं आपण वेगळी फिरवून घेऊ. ते आपण मसाल्यामध्ये मिक्स नाही केली, का नाही केली ते आपण नंतर पाहू. आता एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सगळं साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आहे, त्यामुळे त्या तळण्याच्या प्रमाणात आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथं तेल चांगलं गरम करून घ्यायचं. आणि इथे बघा मी दोनशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला चांगला कलर येईपर्यंत, आतमधून खमंग होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. त्यातला कच्चेपणा सगळा दूर झाला पाहिजे.
इथे बघा चांगला शेंगदाण्याला कलर आलेला आहे. शेंगदाणे हे चांगले खमंग तळले तरच ते चिवड्यामध्ये छान लागतात. आता बघ शेंगदाणे तळले गेले आहेत, ते आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आता आपण शंभर ग्रॅम डाळ सुद्धा इथं तळून घ्यायचं आहे. डाळ हे अगोदरच रोस्टेड असतात, तरी सुद्धा आपल्याला हा चिवडा मऊ पडू नये किंवा खुसखुशीत राहावा यासाठी आपल्याला हे डाळ सुद्धा चांगलं खुस खरपूस करायचं आहे. बघा इथे, आणि तेल हे चांगलंच गरम केलेलं असावं, म्हणजे हे चांगलं खरपूस लगेच होतं. आणि असं चाळणीवर सगळं साहित्य तळलं की ते तेलामध्ये मिक्स होत नाही किंवा तेलही जास्त खराब होत नाही आणि आपल्या तेलामधून काढण्याचा वेळही वाचतो. आणि इथे बघा आता काजू पण घेतलेले आहेत मी, काजू मी पन्नास ग्राम घेतलेले आहेत. आता काजू, बदाम आणि किसमिस हे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. काजूसुद्धा आपल्याला चांगलं खमंग चांगला कलर बदलेपर्यंत आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. बघा जास्त करपू द्यायचं नाही. साहित्य तळत असताना आपल्याला ते खरपूस पण करायचं आहे, पण अजिबात करपलं नाही पाहिजे. करपलं तर आपल्या चिवड्याचं चव ही बदलते. तर आता बघा काजूसुद्धा मी काढून घेतले आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला बदामसुद्धा घालायचे आहेत. मी इथे बदाम पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत आणि बदामसुद्धा आपल्याला असंच कलर चेंज होईपर्यंत आपण तळून घेऊ. बघा असं सगळं साहित्य चांगलं तळलं जातं आणि चाळणीत तळल्यामुळे ते निथळून पण घेता येतं, त्यामुळे साहित्याला जास्त तेलही उरत नाही. बघा असं तिरकी चाळण करून आपण चांगलं व्यवस्थित निथळून घेऊ शकतो. आणि आता बदामसुद्धा आपण काढून घेऊ, त्यामुळे जास्त प्रत्येक साहित्याला हे तेल राहत नाही. आता इथे पन्नास ग्रॅम मी किसमिस पण घेतलेले आहे, ते पण चांगले तळून घेऊया. किसमिस कच्चे वापरायचे नाहीत, कच्चे वापरले तरी चिवडा आपला नंतर मऊ पडू शकतो, त्यामुळे किसमिससुद्धा आपलं चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा इथं चांगला कलर आलेला आहे. आता आपण किसमिस काढून घेऊया, तेल पण चांगलं नितळून घ्यायचं आहे. आता किसमिस पण काढून घेऊ. आता त्याच चाळणीवर आपल्याला जो सुकवून ठेवला होता कढीपत्ता, तो कढीपत्ता सुद्धा असा चांगला खरपूस आणि खमंग तळून घ्यायचा आहे. असं क-, कढीपत्ता घातला की चांगला चिवड्याला फ्लेवर येतो. आणि बघा इथे कढीपत्ता तळताना अजिबात तेलही उडत नाही आणि असं चाळणीवर सगळं साहित्य आपल्याला जसं जेवढं पाहिजे तेवढं त्या प्रमाणामध्ये तळता येतं. त्यामुळे त-, चिवडा हा त्यातले प्रत्येक साहित्य तळण्यासाठी हा नेहमी चाळणीचाच उपयोग करा. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. बघा कढीपत्ता सुद्धा आपला चांगला तळून झालेला आहे. आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. बघा इथे चांगला खरपूस असा कढीपत्ता तयार झालेला आहे, चांगला तळला गेलेला आहे आणि अजिबात तेलकट होत नाही, कारण सगळं तेल आपल्याला निथळून घेता येतं. आता त्याच चाळणीवर मी आता जो लसूण आपण चेचून घेतला होता तो लसूणही चांगला खमंग चांगला कलर बदलेपर्यंत आणि चांगला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा, कारण लसूण लसणामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे आपला चिवडा हा मऊ पडू शकतो मॉइश्चर जर राहिलं तर. त्यामुळे अजिबात मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे, चांगला खरपूस तळला गेला पाहिजे. आता बघा हा लसूण चांगला खरपूस तळला गेला आहे, तो आता त्याच प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. इथं सगळं साहित्य असं खमंग खरपूस असं चांगलं तळून घेतलेलं आहे.
आणि नितळ तेल सुद्धा निथळलं गेलं आहे, त्यामुळे हा चिवडा जास्त तेलकट होत नाही. आता आपल्याला हे दगडी पोहे आहे ते चांगले तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्या तेलावर चाळण ठेवून त्या चाळणीवर थोडे थोडे पोहे घालून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा इथं मी थोडेसे पोहे घातले, पण तेलात घातले की ते पोहे चांगले फुलले आहेत आणि चमच्याने थोडंसं हलवून घ्यायचं म्हणजे सगळे वर खाली चांगले तळून येतील. आणि बघा इथे चांगलाच आपले हे दगडी पोहे चांगले तळून घेतलेले आहेत, असे तळून घ्यायचे आणि तेल नितळायच्या भांड्यामध्येच आपण हे पोहे ठेवणार आहोत, त्यामुळे जे काही एक्स्ट्रा तेल आहे ते सुद्धा नितळलं जाईल. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर हे पोहे तळताना जर तेल तापलेलं नसेल तर हे पोहे खूप तेलकट होतात, त्यामुळे हे पोहे तळताना हे तेल हे चांगलं कडकडीत गरम केलेलं असावं, म्हणजे पोहे हे तेलकट होत नाहीत. बघा इथं सगळे हे दगडी पोहे मी तळून घेतलेले आहेत, एकदम खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्या पॅनमध्ये दीड पळी तेल जे आपण तळून ठेवलेलं होतं साहित्य त्यातलं दीड पळी तेल इथं घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेऊ. आता हिरवी मिरची जी आपण बारीक चिरून ठेवलेली होती ते आपण तळून घ्यायची आहे. इथे बघा असं मध्यम गॅस करायचा आहे आणि मध्यम गॅसवर ही मिरची आपण तळून घेऊया. आणि मिरची सुद्धा आपल्याला खरपूस करायची आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे. मिरचीमध्ये जर मॉइश्चर राहिलं तरी सुद्धा चिवडा हा मऊ पडू शकतो. चिवडा मसाल्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घातलेली होती, पण काश्मीरी लाल मिरची पावडर असल्यामुळे ती जास्त तिखट नसते आणि त्यामुळे इथे हिरवी मिरचीचं घेतलेले आहेत मी चार पाच मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मिरची असं झाऱ्यावर घेऊन आपण बघू शकतो की ही मिरची चांगली खरपूस झाली आहे का. मिरची थोडीशी मॉइश्चर आहे त्यामुळे मी अजून थोडीशी तळून घेणार आहे आणि असं चांगली खरपूस मिरचीच करून घ्यायची आहे आपल्याला इथं. आता बघा ही मिरची चांगली खरपूस झालेली आहे, झाऱ्यावर काढून घ्यायची म्हणजे झाऱ्यावर तेल नितळलं जातं. झारात तिडक तिरका करायचा आणि असं चांगलं तेल नितळून घ्यायचं, म्हणजे आपण कुठल्याच साहित्यामध्ये असं तेल एक्स्ट्रा ठेवणार नाही आहोत, त्याच्यामुळे हा चिवडा अजिबात तेलकट होत नाही. बघा आता व्यवस्थित निथळलं आहे तेल. आता मिरची काढून घेऊया आणि इथे मिरची असं तळल्यामुळे ह्या तेलाला चांगल्या मिरचीचा फ्लेवर पण मिळालेला आहे, त्यामुळे चांगलं स्पायसी चिवडा लागतो. तेल मसाला तळण्यासाठी घेताना सुद्धा आपल्याला कमीच घ्यायचं आहे, जास्त तेल इथं घ्यायचं नाही, कारण सगळं साहित्य आपण हे तळून घेतलेलं आहे. आणि जो आता मसाला आपण बनवलेला होता, जो खमंग चटपटीत मसाला, तो आता इथं चांगला तेलामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला गॅस चालूच होता, पण मसाला घातल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे, कारण तेल गरम आहे, मसाले जास्त जळू नयेत म्हणून असा हा तेलावरच आता एक मिनिटासाठी हा चांगला असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला चांगला तळला जातो. तुम्ही पाहू शकताय बघा गॅस बंद केला आहे तरी सुद्धा मसाल्याचा कलर हा बदललेला आहे, चांगला वास येत आहे, त्यामुळे मसाला चांगला आपला तळला गेलेला आहे. आता आपण त्यातला सगळा मसाला न घालता थोडा मसाला शिल्लक ठेवायचा आणि बाकी मसाला आपण या पोह्यांवर, तळलेल्या पोह्यांवर घालून घेऊ.
आणि जो दोन चमचे मसाला जो एक्स्ट्रा पॅनमध्ये ठेवला आहे तो सुद्धा आपण जे चिवड्यामध्ये मिक्स करण्यासाठी जे सगळं साहित्य तळून ठेवलेलं आहे त्या साहित्यावर आपण घालून घेऊया. असा मसाला घातल्यामुळे यातील सगळं साहित्य हे आपलं चटपटीत लागतं. जर चिवड्यामधला कोण कोणताही एखादा शेंगदाणा किंवा एखादा काजूचा तुकडा किंवा एखादा कढीपत्ता जरी आपण उचलून खाल्ला तरी पण तो चटपटीत आणि खमंग लागतो. त्यामुळे सगळं साहित्याला आपलं हे मसाला लागला जातो. आणि बघा आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हिरवी मिरची जी तळून ठेवली होती ती सुद्धा यामध्ये मिक्स केली. आता चवीनुसार मीठ आणि साखर आपण बारीक करून ठेवले होते ते सुद्धा इथं घालून घ्यायचं आहे. पोह्यांवर निम्म आणि या साहित्यांवर निम्म असं करून त्याचं विभाजन करायचं, म्हणजे सगळ्या साहित्याला हे मीठ आणि साखरसुद्धा लागली जाते. आणि बघा सगळं साहित्य हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे सगळं साहित्य जे आपण घातले मसाले आणि मीठ आणि साखर हे सगळं साहित्यांना व्यवस्थित लागलं जातं. पॅनमध्ये मसाला आपण तळला होता त्यामुळे पॅनला सुद्धा काही मसाला लागलेला आहे, त्यामुळे थोडंसं साहित्य असं पॅनमध्ये घालून सुद्धा चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे पॅनला लागलेला मसाला सुद्धा वेस्ट जाणार नाही. तर इथे साखर आणि मीठ मी सुरुवातीलाच आपण मसाला तयार करताना त्यामध्ये मिक्स नाही केली, कारण जर असं साखर आणि मीठ मिक्स केलं आणि तेलात घातल्यानंतर साखरेचे गोळे होऊ शकतात, त्यामुळे मसाल्यांमध्ये एकीकडे सगळे मसाल्यांचे गोळे असे तयार होतात, त्यामुळे खाताना एकदम मसाला एकदम मीठ कुठे तिखट असं गोळे लागतात, त्यामुळे असं मसाला आणि मीठ हे एकत्र करायचं नाही. तर बघा जो साखर आणि मीठ राहिलं होतं तेही मी दुसऱ्या आपल्या या पोह्यांवर घालून घेतलं. आता हे पोहेसुद्धा आपल्याला चांगले मिक्स करायचे आहेत. मसाला गरम आहे त्यामुळे मी सुरुवातीला चमच्याने मिक्स केलं, आता नंतर हाताने आपल्याला चांगलं आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण आपण हे पोहे तळले गेलेले तळून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जेवढं होईल हलक्या हाताने आपल्याला सगळं हे चांगलं मसाला मिक्स करायचा आहे. बघा सगळ्या पोह्यांना हा मसाला व्यवस्थित लागला जातो आणि ही मसाला मिक्स करण्याची ही एक व्यवस्थित अशी छानशी ट्रिक आहे. तुम्हाला आवडली का ते मला कमेंट करून नक्की सांगा. बघा असा चांगला मसाला मिक्स केला की अजिबात आपल्या मसाल्याचे गोळे तयार होत नाहीत किंवा कुठल्या साहित्याला जास्त मीठ किंवा तिखट असं लागलं जात नाही, सगळ्या साहित्यांना व्यवस्थित मीठ आणि तिखट लागलं जातं. आणि बघा आता जे साहित्य आपण तळून ठेवलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये पोह्यांमध्ये मिक्स करूया आणि आता सगळं परत चांगलं हे पोहे आणि हे साहित्य सगळं मिक्स मिक्स करून घेऊ. आणि हा चिवडा बघा आता व्यवस्थित चांगला मिक्स करून झालेला आहे. हा आंबट गोड तिखट असे या चिवड्याची चव असते, त्या त्यामुळे बरोबर छान चव लागते. स्पायसी चटपटीत असा हा चिवडा आपला तयार होतो, कारण एक चटपटीत मसाला आपण खास तयार करून घेतला आणि तो विशिष्ट प्रकारे असा मिक्स केला, त्यामुळे व्यवस्थित सगळ्या साहित्यांमध्ये हा मसाला चांगला मिक्स झालेला आहे आणि आपला संपेपर्यंत असा कुरकुरीत आणि खुसखुशीत राहणारा हा खमंग चटपटीत हा लक्ष्मीनारायण चिवडा किंवा दगडी पोह्यांचा चिवडा हा इथे तयार झालेला आहे. सगळं साहित्य छान तळून घेतल्यामुळे तो अजिबातही मऊ पडत नाही, याच्यामध्ये कोणतंच मॉइश्चर नाही, त्यामुळे संपेपर्यंत हा चिवडा कुरकुरीत असाच राहतो. आणि इथे बघा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत हा चिवडा आहे.
त्यामुळे बघता क्षणी सर्वांना आवडतो. हे सगळं साहित्य तळून घेतलेलं असलं तरी सुद्धा हा चिवडा अजिबात तेलकट लागत नाही. या चिवड्यामध्ये मी फक्त खोबऱ्याचे काप घातले नाही. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही खोबऱ्याचे काप सुद्धा इथं चांगलं तळून घेऊ शकता आणि मिक्स करू शकता. तर असा हा चटपटीत, खमंग आणि खुसखुशीत असा हा लक्ष्मीनारायण चिवडा या दिवाळीत नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच मस्त रेसिपीजमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. धन्यवाद.